नमस्कार मित्रांनो, बेचाळीस कोटी कामगारांना महिना तीन हजार रुपये पेन्शन खात्रीशीर सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तुम्ही सुद्धा यामध्ये पात्र होणार आहात. मित्रांनो, खरंच ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भरपूर असे लाभार्थी या योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत, परंतु या योजनेबद्दलची जी काही माहिती आहे ती माहिती आतापर्यंत लाभार्थ्यापर्यंत व्यवस्थितरित्या व अचूक माहिती पोहोचली नाही. त्यासाठी भरपूर असे लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा महिन्याला तीन हजार रुपये जर तुम्हाला पेन्शन म्हणून पाहिजे असेल तर ते पेन्शन कशा पद्धतीने महिना तीन हजार रुपये घ्यायचा या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे महत्त्वपूर्ण व्हिडिओंची अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाणार आहेत. मित्रांनो, आता आपण या योजनेबद्दलची थोडक्यात माहिती समजून घेऊया, त्यानंतर अचूक माहिती आपण परत यामध्ये समजून घेणार आहोत. आता मित्रांनो, ही योजना जी आहे ती कोणती आहे? प्रधानमंत्री श्रमयोगी maandhan Yojana. आता प्रधानमंत्री श्रमयोगी maandhan Yojana ही असंघटित कामगारांच्या वृद्धत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षेसाठी असलेली ही एक सरकारी योजना आहे. मित्रांनो, ध्यानात ठेवा, जर तुमचं वृद्ध अवस्थेमध्ये एक फिक्स अमाऊंट म्हणजे महिना तीन हजार रुपये जर तुम्हाला पेन्शन मिळत असेल तर खरंच तुमचं जे काही आर्थिक खर्च आहे आणि जसं जसं तुमचं वय वाढत जाईल तसं तसं पैशांची एक फिक्स अमाऊंट तुमच्या खात्यावरती येणं गरजेची असते. आता पात्रता पाहायला गेलं, यामध्ये असंघटित कामगार, कोणताही असंघटित कामगार यामध्ये लाभ घेऊ शकतो. आता प्रवेशाचा जो वय आहे अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील लाभार्थी या योजनेचा लाभ सहजरित्या घेऊ शकतो. आता याचं मासिक उत्पन्न जो आहे किती असायला पाहिजे? ज्या व्यक्तींचे पंधरा हजारापर्यंत मासिक उत्पन्न आहे, पंधरा हजारापर्यंत ज्या व्यक्तींचे मासिक उत्पन्न आहे अशा व्यक्तींनी या योजनेचा लाभ बिनधास्त घेऊ शकतात. या योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये पहा. निश्चित पेन्शन तीन हजार रुपये महिना या योजनेमधून दिलं जातं. ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना सुद्धा यामध्ये लागू आहे. भारत सरकारकडून जुळणारे योगदान सुद्धा या योजनेमध्ये दिले जाते. आता या योजनेबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती आपण समजून घेऊया. यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र आहेत, कोणकोणते असंघटित कामगार यामध्ये येऊ शकतात, याबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती आपण यासमोर समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी नक्की एकदा ही माहिती पूर्ण पाहून घ्या. खरंच भविष्यामध्ये तुम्हाला खात्रीशीर पेन्शन मिळवून देणारी ही योजना आहे. या योजनेबद्दलची डिटेल्स माहिती आपण आता या ठिकाणी समजून घेऊया.
प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन ही असंघटित कामगारासाठी योजना राबवली जाते. वृद्धत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षेसाठी असलेली ही एक सरकारी योजना आहे. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून ही योजना चालू केली आहे, त्यासाठी एकदम सुरक्षित ही योजना आहे. आता यामध्ये पात्र असणारे जे व्यक्ती आहेत, घरातील कामगार, रस्त्यावरील विक्रेते, मध्यम भोजन कामगार, हेड लोडर, वीटभट्टी कामगार, मोची, चिंध्या वेचणारे कामगार, घरगुती कामगार, धोबी कामगार, रिक्षा चालक, भूमिहीन मजूर, स्वतःचे खाते कामगार, त्यानंतर असे काम करणारे व्यक्ती यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर शेती कामगार, बांधकाम कामगार, विडी कामगार, हातमाग कामगार, चामडे कामगार, दृकश्राव्य कामगार किंवा तत्सम इतर व्यवसायातील कामगार. देशातील सुमारे बेचाळीस कोटी असंघटित कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, भरपूर असे लाभार्थी यामध्ये अर्ज केलेले आहेत. तुम्ही सुद्धा अर्ज करा. त्यानंतर तुम्हाला यामधून चांगल्या पद्धतीनं बेनिफिट सुद्धा मिळतं. खात्रीशीर पेन्शन यामधून दिलं जातं आणि जोडीदारांना पन्नास टक्के सुद्धा पेन्शन यामध्ये लागू आहे. आता याबद्दलची काही थोडक्यात माहिती खाली समजून घेऊया. मित्रांनो, ही ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना आहे, ज्या अंतर्गत लाभार्थ्यांना साठ वर्षाचे वय पूर्ण केल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये किमान खात्रीशीर पेन्शन मिळेल आणि लाभार्थ्यांचा मृत्यू झाल्यास लाभार्थ्याच्या जोडीदारास पन्नास टक्के मिळण्याचा हक्क असेल. आता कौटुंबिक पेन्शन म्हणून पेन्शन कौटुंबिक लाभार्थ्यांना म्हणजे जोडीदारांनाच लाभ दिला जाईल. आता यामध्ये वारसदार कुटुंबातील दुसरे व्यक्ती असतील तर त्यांना याचा लाभ दिला जाणार नाही. जो जोडीदार असेल अशाच व्यक्तींना या योजनेचा जो काही पेन्शन असेल तो पेन्शन दिलं जाईल जर लाभार्थ्यांचा मृत्यू झाला असल्यास. आता त्यानंतर या योजनेमध्ये आता लाभ घेण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे याबद्दलची माहिती जाणून घेऊया. योजनेच्या मॅच्युरिटीवर व्यक्तीला मासिक तीन हजार रुपये पेन्शनची रक्कम पेन्शनधारकांना त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत करते. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांना एक अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे. देशाच्या सकल देशांतर्गत उत्पादनात जी डी पी पन्नास टक्के योगदान देतात. त्यानंतर आता यामध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर वय आणि कशा पद्धतीने आपण यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. अठरा ते चाळीस वयोगटातील अर्जदारांना वयाच्या साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत, सर्वात महत्त्वाचा हा पॉईंट आहे. हा पॉईंट जर तुम्ही ध्यानात ठेवलात तर या योजनेमधून तुम्ही महिन्याला तीन हजार रुपये नक्की पेन्शन म्हणून इथं तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, अठरा ते चाळीस वयोगटातील अर्जदारांना वयाचे साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत पंचावन्न ते दोनशे रुपये दरमहा मासिक योगदान द्यावे लागेल.
तुमचं वय अठरा वर्ष असेल तर तुम्हाला दर महिन्याला पंचावन्न रुपये भरायचे आहे. जर तुमचं वय चाळीस वर्ष असेल तर साठ वर्षापर्यंत तुम्हाला दोनशे रुपये प्रति महिना भरायचे आहेत. अठरा ते चाळीसच्या मध्ये तुमचं जर वय असेल तर तुमच्या वयानुसार जी रक्कम तुम्हाला बसेल ती रक्कम तुम्हाला साठ वर्षापर्यंत कंटिन्यू भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला महिना तीन हजार रुपये पेन्शन यामधून दिलं जाणार आहे. मित्रांनो, पंचावन्न ते दोनशे रुपये प्रति महिना खूप मोठी रक्कम नाही. तुम्ही पुड्या वगैरे खाऊन ही रक्कम तुम्ही वेस्ट करून टाकण्यापेक्षा आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी खरंच यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. साठ वर्षाच्या नंतर आपल्याला फिक्स अमाऊंट जी आहे दर महिन्याला तीन हजार रुपये देणारी ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. आता पात्रतेचे निकष जे आहे, असंघटित कामगार या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. प्रवेशाचं वय जो आहे अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील लाभार्थी यामध्ये लाभ घेऊ शकतात. मासिक उत्पन्न जो आहे पंधरा हजार किंवा त्यापेक्षा कमी असायला पाहिजे. आता यामध्ये कोणते व्यक्ती लाभ घेऊ शकणार नाहीत? संघटित क्षेत्रात गुंतवलेले E P F O, N P S, E S I C चे सदस्य, आयकर भरणारा व्यक्ती यामध्ये लाभ घेऊ शकणार नाहीत, हे ध्यानात ठेवा. त्यानंतर आता प्रत्येक व्यक्तीकडे या योजनेमध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर कंपल्सरी तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर I F S C सह बचत खाते क्रमांक किंवा जनधन खाते क्रमांक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्या बँकेचे I F S C code आहे अशाच बँकेमध्ये या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, तुमचं खातं ज्या ठिकाणी आहे त्या बँकेमध्ये जा, श्रमयोगी मानधन योजनेबद्दल त्यांना विचारा, त्यांना यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे म्हणा, यामध्ये आम्हाला पैसे भरायचे आहेत म्हणून सांगा. त्यांनी तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती सांगेल आणि त्यानंतर त्या खात्यामध्ये तुम्हाला दर महिना तुमच्या खात्यातून पैसे कटले जातील आणि साठ वर्षाच्या नंतर महिना तीन हजार रुपये पेन्शन म्हणून तुम्हाला दिलं जाईल.